啊！啊啊啊 Okay. <laughs> <laughs>

सकाळपासून भीक मागतात यांच्याकडे उपाशी जेवलेली नाही शाळा यांच्याकडे पुण्याची चौथी ची भीत मागत सतराची वाटतात अठराची वाटत आहेत मंत्र्यांच्या सांगितलं हॉल तिकीट देत काल दिवसभर त्याला हॉल टिकीट आले त्याचं त्यांनी दोन हजार सतराचे पैसे सांगतात खेशील काय काही कधी भरलेली आहे एकोणीस हजार भरले तरी हॉलटिकीट नाही मी आताच आहे या वर्षीच हॉल टिकिट किती दिवसांत चार दिवस झाले मी सिक्स स्टँडर्ड की मेरी पैसा मोला विषय बाकी हॉलटिकीट

कुठे परीक्षायचे हो हो ते त्यांना माहिती नाही ते, ना। ते, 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 ना ते काय पेपर लिहिणार आहेत शालेय शिक्षण मंत्री तुम्ही मला सांगा मी हा व्हिडिओ तुम्हाला पाठवतो हो दीपक जिंके सरकार तुमच्या तु राज्यात हे काय करणार आहे शिक्षणाचं खासगीकरण केलंय केलंय तुम्ही पण त्याचं बाजारीकरण केलंय ठीक आहे फीस घ्या एक एक वर्षाच्या फीस कुणी विरोध करत नाही बंद इथला गेले सकाळपासून पाहिलं त्यांना फीस त्यांना मिळत नाही अशा प्रकारे हे हे आम्ही लोकशाही मार्गाने मानतोय काय असा तुम्ही पोलिसांना कम्प्लेंट करा पोलीस इथे काय ह्याचे पाहतील आम्ही बोलतोय कॅमेरा समोर आम्ही पाहिजे तुम्ही त्याच्यामध्ये हस्तक्षेप नाही करू शकत आम्ही आमच्या बोलण्याच्या अधिकारावर तुम्ही गजा नाही आणू शकत तर तुम्हाला सांगतोय शालेय शिक्षण मंत्र्यांना मी आवाहन करतो की याच्यामध्ये काय काय हा प्रकार चाललेला आहे बघा तुम्ही मुलं उद्या परीक्षेला जाणार आहे परीक्षा द्यायची आहे आणि आजच्या परीक्षा ते उद्या काय घेणार काय ताई तुमच्या काही लोवायला करायचे दोन आणि सतराची राहिलेली त्याच्या आधी त्यांनी आज एकदम सांगितलं नाही तुमच्या आधीची राहिली आणि हब्बीचं आज हॉल तिकीट पाहिलं परीक्षा आता सांगायला आधी सांगितली अठरा नंतर सांगितली छत्तीस आणि आता परतपुर्टची काढली अठरा हजार म्हणजे ऐक मिळेला एक दिवस अगोदर तुम्ही यांना एक जर तुमच्या फीस बाकीत एक वर्ष अगोदर एक महिना अगोदर सांगा एक पंधरा दिवस सांगा त्यांना अकाउंटचं पेमेंट एवढे दिवस तुम्ही झोपा काढला का तुमच्याकडे हिशोब क्लिअर नाही तुम्ही असू म्हणजे तुमची मुलगी आता आहे आणि आता परीक्षेच हॉलटिकीट म्हणजे त्यांची अजून हॉल हॉलटिकीट मिळत चौथीची फीस बाकी आहे आणि आता चौथीची फीस दहा वीज लागता येते म्हणजे सहा वर्ष ही शाळा काय झोपली होती का म्हणजे काय वसुली चालली लोकांचा किती तडताड घेणार आहात तुम्ही आणि कशाप्रकारे तुम्ही हे सगळ्या गोष्टी करणार आहात ना काय चाललंय काय हा हा बाजारात चाललंय काय फाशी घेतात मुलं फाशी का घेतात हे ताईंनी सांगितलं मुलं फाशी का घेतात त्यांच्या बाल मानतात लोक काय पडतात तीन दिवस झाले आज आदिवासी ह्यापणे मारतात करतात तरी तरी हे आता यांची प्रिन्सिपल मॅडम अजून ते म्हणतात प्रिन्सिपल भेटू द्या त्यांच्यावरती प्रिन्सिपल जाऊन प्रिन्सिपल मॅडम वरती जाऊन बसले परंतु ते ह्यांना पालकांना भेटायला देईल एवढी पण संवेदना यांच्या मेलेल्या आहेत एवढ्या संवेदना पोहोचत झाल्यात शिक्षणाचा बाजारी करून फक्त पैसा आणि त्याच्यावरून धंदा करून पैसा कमावायचा एवढेच एक झाले शालेय शिक्षण मंत्री दीपकजी केसरकर हा चाललेला बाजारीकरण शिक्षणाचं चा थांबवा पालकांना विठीस धरणाऱ्या शाळांवरती लक्ष करा आणि त्यांच्यावर योग्य ती कारवाई करा जर असंच चालू राहिलं तर येणाऱ्या काळात विद्यार्थ्यांच्या मोठ्या प्रमाणात आत्महत्याला तुम्हाला सामोरे लागेल हे राज्य चाललंय कुठं तुम्ही तुमचं राजकारण करताय परंतु हे सर्वसामान्य जनतेकडे कोण लक्ष देणार आहे तुम्ही तुमच्या दररोजचे राजकारण आज छत्रपती शिवाजी महाराजांची तीनशे चोवीसावी जयंती साजरी करतोय महाराजांनी रितेचं राज्य चाललं रैतेसाठी राज्य चालवलं आज आणि परंतु अठरापगड जातीनं घेऊन बरोबर स्वराज्य स्थापन करणार या स्वराज्यामध्ये आमच्या माता भगिनीला असे दिवस येतील असं कधीच वाटलं नव्हतं शाळेच्या हॉल तिकीटसाठी जर ही जर परिस्थिती हे बघा एवढे विद्यार्थी या ठिकाणी आलेले आहेत सगळे कॉलेजचे स्टुडंटचे अशा यांच्या सगळ्यांच्या समोर हा प्रकार चाललाय किती काही प्रकार चाललेला आहे त्या गोष्टी कुठेतरी थांबल्या पाहिजेत हे अतिशय चुकीच्या दिशेने चाललेलं आहे सातवी आठवीची पण फी म्हणजे तिची सातवी आठवीची तिने ऑनलाइन क्लासेस केले नाही तरी पण तिची अतिरिक्त फीज माग हातील आलं का तिला अजून हात काय संचिता शितोळे हिला अजून हॉल तिकीट मिळालं नाही किती म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे सातवी आठवीच्या फीज उद्याच्या ऐन दिवस मागतात बरं शाळेकडे आम्हाला हे सांगायचंय की शाळेकडे दाखला आहे दाखला आहे निकाल आहे सगळ्या गोष्टी आहेत बरं ही मुलं पहिलीपासून तर दाखवी पहिल्या त्यांचे भाऊ आहेत तिकडे त्यांना काढू नका बाहेर आम्ही बाहेर येत नाही आता कॅम्प इथं बाहेर शाळेच्या आतमध्ये नाही ना आता आता तुम्ही जे आहे आमच्या त्यांना भावना म्हणून प्रिन्सिपलला बोलायला त्यांच्यासोबत प्रिन्सिपलला बोला पाच बोला त्या आदमाने सरला बोलवा सचिन आदमाने सरला बोलवा किंवा त्या यांना बोला हो सर हे चुकीचं काहीच नाही केलंय त्यांनी आज तीन दिवस झाले बिचारा विनोदी करताना आज शेवट सुद्धा आले दहा वाजे मला सांगा तुम्ही त्यांना बोलवा आणि त्यांच्यासमोर बोलायला तर हे त्यांच्या आत्महत्या करतील काल पोलिस स्टेशन समोर वाघ होईल पोलीस स्टेशन समोर एका युवकाला न्याय मिळाला नाही त्याच्यावरती त्याच्या पार्किंग त्याच्या कार्यक्षर होती त्यांनी पोलिसांसमोर स्वतःला जाणून घेऊन आत्महत्या केली आणि त्याचा ज्याचा जीव गेलाय काल जर हे पालक माझ्याशी खूप संतापले होते हे पालक खूप संतापले होते त्यांनी हरडाओडा केला का का त्यांचा आक्रोश होता जर यांनी यांच्या जीवाचं काही बरं वाईट केलं मुलासाठी याला जबाबदार कोण असेल पोलीस प्रशासन असेल शाळा प्रशासन असेल तर मुख्य मंत्री सावंत असतील याचा उत्तर त्यांनी शिक्षण मंत्री शालेय दिवशी हे असंच करतात फी भरली तरी नाही आज म्हणले सकाळी मला बोलवलं दहा वाजता आज उपाशी आतापर्यंत आज उघड केल आणि उद्या पेपर आहे कुठून हॉल तिकीट हा मुलांनी काय करणार तुमचं चौथीच बाकी म्हणतात बोला तुम्ही हॉल तिकीट द्या नाही आम्ही या ठिकाणी स्वतःच करून घेऊ आम्ही सगळे लोक आज आम्ही आमच्या जीवाचं बरं वाईट झाला तुम्हाला जेव्हा जावं लागले लक्ष द्या प्रशासन तो नाही करा गेले प्राचार्य शाळा कुठे गेली बोलवा प्राचार्य प्राचार्य मोडून नाही सांगता मी हमचा अशा कोणत्या भाषण दाखवायचा ओढण्यापेक्षा आम्ही फक्त ओरडतोयच ना आता याच्यापेक्षा वेगळी भाषा काय आहे झालं ना बरोबर तुमचं अजून काय करायचंय का अजून आहे का तुमच्या अपेक्षा पोलिसांना बोलवा तुम्ही प्राचार्यांच्या काय होईल होईल काय होईल अहो तुम्ही असं कबूत जबाबदार बात ऐकून घ्या तुम्ही एका पक्षाचे काय नेते आहेत ना म्हणजे असं करून सांगत असतो दुसरी मला माहिती